पप्पा येड जावा म्हणता, पप्पा येड आणि बोला येड जावा पप्पा येड जावा असा घरी होता.
ह्या येड जावा मी नाही शिकवलं, या येड जावा डॉनी शिकवलं, डॉनीन शिकवलं. तर काय सांगू नको.
बॅग घेऊन जाताय बघ.
माझी आती गप्प.
रात्रीची चादरी बिदरी कुठं आला तुका?
बॅकरी येताना बारकी होती.
ह्यो सांगता ह्यो काय ह्या काहीतरी घेऊन जाता म्हणून.
काही ना काहीतरी घेऊन जाता घरातला.
ए गोपे कहा
सीसीटीव्ही चेक करा भाऊ.
सीसीटीव्ही सीसीटीव्हीत नाही,
सीसीटीव्हीत नाही, सीसीटीव्हीत नाही.
टीव्हीत घेऊन जातलं.
सीसीटीव्हीत नाही.
काय चेक करतात?
तू खाय ना तर बघूचा ना.
तरीच कालपासून सांगत होते रिनाक नको रिनाक नको म्हणून.
होय होय, ह्यो संक संको सांगे होतो त्याका नको.
हे मी माझ्या रे
तुका पहिलाच सांगितलं ते काय
मी आणलं
तू
असं ह्या नाही की रीना एकटा नेता ओपनचं पार्टनर असं तो मग तू
<laughs> म्हणून
साला
नंतर पोरांका प्राधान्य असतं ना पहिला.
तरीच बोलला नाही का.
अरे हिपो
कोंबडा घे, कोंबडा घे.
हा कोंबडा उचलता
बघ तर बघला
ते मग ते काय सांगतो कोंबडा उचलता.
हे हे सगळी कोंब सगळी कोंबडी मोजे, कोंबडी मोजा सगळी. याच्यावर जर हात मारून बघ,
आज बघ.
किल्ला असत ना.
आवाज येता.
का बरं नंतर
रात्री एक वाड्यातलं कुत्रं गायब झालं.
हा ठेव लंकेत
लंके
ठेव.
ठेव.
लंकेत ठेव.
लाला असला तर ठेव.
वसरे बिसरे बघितच असतं काय गो तू?
आता आता हळूहळू हळूहळू नेशीत तडे.
तो ते बॅगेत रवाची नाही दिसतली.
हे बघ आणि ते बघ.
छत्री आमच्याकडे मोठी.
ही बाबा हे रापे बिपे सगळे बाहेर ठेवत असणार ते आत ठेवत जावा.
काय काय
तू रापो बिपो इथं लोखंडाचा जेवढा सामान आहे ना बाहेर ठेवत ना आत ठेव.
भंगार तीस रुपये किलो आहे लक्षात ठेव.
हा भंगार.
सिलेंडर आहे ना, सिलेंडर आहे ना.
ते ना नारळ चार होते.
ए नाही होय सिलेंडर घे.
ए नारळ चार होते मेले, चार होते.
नारळ दोनच होते ते गप. नाही गप रे,
राजा रंगता व्हायचा
झोलर
मी ढापू दिसते तुमका.
झोलर टाकू पण नाही.
ज्वेलर
आता नावच झोलर झोलर.
सी मेले असला
नको सर तो ज्वेलर अक्षरशः
हे माझी पोटाची एक पॅन्ट काय
मला त्याका त्याका मला घेऊन येतात आणि अशी इज्जत काढतात त्याची.
आता मालवणी मुलगी नाही, मालवणी झोलर
मालवणी ज्वेलर कसलं नाव काढलं मग.
आयडी चेंज, मालवणी झोलर.
हे टायसूच्या गळ्यातलं पट्टो काय?
तो घेतलं
इतक्या लो क्वालिटी नाही आता तो थोडाफार स्टँडर्ड हा देतो.
टायसू तू झोपाचा बघ.
टायसू टायसू टायसूचो पट्टो ठेवून टायसू घेऊन जायचा.
मस्त होता
होय ना गो?
परवा बकरी इथं बघ
मावशीलो
पाऊस तो येतो दिवस पावसाचा.
लय बेकार.
तुझ्या बोलून काय?
चललास गो.
तुला काय
पण येऊचा दुपारी हा उद्या.
नाही मोबाईल ठेवला माझ्या बॅगेत श्रीचो.
दुपारी उद्या काय मी नाही पॅन्ट घालून
त्या पट्ट्यारी काय त्या दिवशी व्हिडिओ
मजाक मस्ती चालू आमची
मागं नको अरे.
गो भिजतल मेडा.
जराशी. रीनाची जरा वाज कळ काढले का बरा वाटता.
कॉलेज चालू झाला.
या बघ, या स्वतःच्या मर्जीने रेनकोट घालणार नाही हा.
तुझा हात मग.
ही व्हिडिओ याच्या बापाची पर्यंत जाऊ होई. आम्ही सांगतो तरी.
येस. तर मंडळीनो, काल गौरेश आमच्या घराकडे गेलेलो सकाळी पाच वाजेपर्यंत माझी व्हिडिओ एडिट केल्यान, व्हिडिओ शूट पण देण्यात केल्यान, त्याच्यासाठी धन्यवाद. त्याचा मानधन मी पोच केलेला असा. <laughs> तर धन्यवाद धन्यवाद बंटी की माझ्यासाठी तू दोन दिवस घालवल्यान माझ्यासाठी, एकदा स्क्रिप्ट लिहूसाठी आणि एकदा व्हिडिओ एडिटिंगसाठी.
तू आमका भेटलो तूच आमच्यासाठी मोठा मानधन. दू
ते काल आम्ही कुडाळातनं हायर केलो, कुडाळा दिलेलो, तिकडनं आम्ही आमच्या घराकडे घेऊन येलो. आणि त्यानंतर मग व्हिडिओवरती जास्त मेहनत घेतल्यान, मग शून्य मात्राचा काम नाही दिल्या <laughs> नाही दिल्यान, एक डायलॉग सुद्धा नाही तो <laughs> एकच आहे.
तुझं कामच सगळं सोपा करून टाकले.
भारी भारी असे व्हिडिओ असले का आवडतात मला. आणि ना ह्याच्यात श्रीचा मोबाईल ठेवलो हा, ह्याच्यात जाता जाता वाजवतलो आणि त्याच्यानंतर क्लेश, हा क्लेश करा क्लेश.
काय नाही तरी काही टाकून जातो तर मला सांगता हो जातात वडे खाव आजी याचे.
<laughs> Finally Reena tata
Tata.
Bye bye.
bye bye. बरं वाटलं तुम्ही सगळे इलात, मजा येली.
तू ये आता.
होय
तू ये तू ये.
जाऊन ये पेशंट तो. मग ये.
ओके. मयुरीक टाटा केला
बाय बाय.
माझ्या हेल्मेट
गो मेन कापड घाल.
मेन कापड का नको
मी नाही नाही लागत गं पाऊस.
खोळ घे खोळ.
खोळा तुमच्याकडे मंदार, खोळा तुमच्याकडे.
नाही,
चल मग चला.
इरला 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 घेऊन जाशील.
इरला.
काय काय?
काय पण बोलते मयुरी पाटील.
<laughs>
मी बोलली, मला तर मिनिंगच माहित नसतात अर्धे.
याची मिनिंग काय माहिती असायला पाहिजे.
हे हेल्मेट पण देतात ना.
चला. हा कोणचा?
होय.
होय
तू जातो ना कणकवली यांका सोडू.
कधी होय जात हे जात ते
घेऊन जातो.
मी जातो, तू जातो तर घेऊन जा. तिसरी याची तुझा मोबाईल काय व्हर्टिकल व्हिडिओ घे ना,
मयुरी चार्जिंगला नाही.
चार्जिंग नाही.
चार्जिंगला आहे ना.
टाकलास काहीतरी केलास.
होय बघ, हिच्याकडे मोबाईल. अक्षरशः मोबाईल चोरला.
नालायक असस तू.
हे मेला
मोबाईल चोरला.
आयफोन
तो पण आयफोन
हा
आयफोन आपलं
चोरला.
आयफोन चोरला.
अगो पण
आयफोन
चोरून चोरून आयफोन चोरला.
मेला काय
अगो पण साईड सून या ना सायलेंट
केलास
लाज
करूचा बटन
साय
लज्जा शरम काय नाही.
केलास झाला करून,
म्हणाल मी तुका सांगितलं आयफोन चोरू नको, बाकी काय होतो
शी,
झाला करून.
सायलेंट
सायलेंट तरी ग.
का
काय ह्याच्यात सगळे सिस्टीमच
हा
ए ए बंटी, ते का सायलेंट करून येईना, माहिती नाही.
कळत अरे मी त्याला पहिला सांगितलं चोरूचा नाही तर दुसरा काहीतरी चोर. आयफोन वगैरे चोरलंच तरी ट्रॅक होतो.
आयफोन गावतला.
आयुष्य बाबा
अरे हे का तुका सायलेंट तू हयच गावलं तर सायलेंट पण करू घेता नाही तुका.
ए रीना कोट घालता की नाही घालणार तर त्याच्या पप्पांपर्यंत, पण ह्या कोचा गोया
पण घेतात त्याचे कशा चोरायचे?
या बोचा गोया म्हणता.
दुसऱ्याकडे जाऊन चोरी करता.
तरी देणार नाही बघ तरी.
आता नाही.
चोरी बरंच झाला दे आहे दे तुका डिस्प्ले
व मंडळींना आम्ही मस्करी केलो रीनाची.
डिस्प्ले
रीनाची सगळेच जण मस्करी करतात, तर म्हटला आम्ही पण करूया. चांगला पोरग्या असा.
इन्क्लूड त्याचं आयुष्य, इन्क्लूड त्याचं आयुष्य,
हो इलो हो इलो म्हणून सुरुवात झाली. कालपासून मध्ये होते ते माझा
इन्क्लूड तुझं आयुष्य तुझ्या मस्करी करता आम्ही करू काय?
शी
रीना
झोलर झोलर
मालवणी ज्वेलर, मालवणी ज्वेलर.
टाटा, सावकाश जावा.
Bye bye.
तुम्ही पण सावकाश जाऊन येवा,
हॅपी जर्नी, लवकर येवा.
लवकर ये, लवकर ये आणि मग
लवकर येवा.
ठीक
मालवण
माका एक
हो ना,
होय.
सेकंड हँड मोबाईल असलो तर दे ना.
तो इलो की
तू आता कधी जाऊ?
सेकंड हँड मोबाईल असलो तर दे ना.
मालवण कॉन्टॅक्ट.
रीना चपला बिपला नाही ना भरलं? खरं सांग.
बाय.
तर मंडळींनो, होय होय बाबांनो, तिकीट असा, तिकीट असा. सकाळी सगळे गेले घराक, त्याच्यानंतर आता आम्ही चाललो अहमदाबादला, कारण मयुरीची आजी त्यांका सोडून देवाघरी गेली हा, तर तिचा उद्या कार्य असा, तर त्यासाठी आम्ही चाललो. परत लगेच रिटर्न येतलो. उद्या पोचतलो, उद्या कार्य असा, त्यानंतर परवा लगेच बसतलो, कारण इकडे माका मासे मारूचे असत. सॉरी, ह्या सगळा ह्या व्हिडिओत सांगणं चुकीचं असा, पण it's okay. तर आम्ही आता स्टेशनला इलो. दुपारी एक वाज सव्वा एकची ट्रेन होती, अजून सव्वा एक झालो ना. मयुरीचा काय खरा नव्हता, मयुरीचा येवचा नव्हता, माझी एकट्याची तिकीट काढलेली होती. त्यानंतर आजी स्वप्नात येऊन सांगून गेली की काय पण कर पण ये. काय नाही म्हणजे एक जसा माझ्या आजीचा माझ्या माझ्यावरती प्रेम असा किंवा माझा माझ्या आजीवरती प्रेम असा, तसा मयुरीच्या आजीचा पण मयुरीवरती प्रेम होता आणि मयुरीचा पण तिच्यावरती प्रेम होता. तर ते का आता राहावला नाही, कारण पुढच्या महिन्यात ते का तसा पण जायचा होता आणि पंधरा दहा दिवसानंतर परत जायचा होता, तरी पण ता म्हणाला की नाही मी येत आहे.
दहा दिवसानंतर परत जाईल.
तर म्हटलं ठीक आहे, एकच तिकीट होते आमच्याकडे आणि त्याच्यावरती आम्ही आता चाललो. एक तिकीट काढलं जनरल, कारण एवढ्या पटकन तिकीट भेटणं शक्य नव्हता. तर आता प्रवास बघूया काय म्हणता तो आमचो इकडनं डायरेक्ट अहमदाबाद पर्यंतचो. भैयांसारखी आमची परिस्थिती होतली हा. <laughs>
तिथं आहे मग कशाला होणार.
एक तिकीट आहे, एक नाही. ठीक आहे मॅडम.
मोबाईल
आली ओखा. तर आज आपण ओखाचा प्रवास बघतलो. ओखा एर्नाकुलम ओखा. मंडळींनो, आम्ही ओखा ट्रेन मध्ये नाही बघा अंडा बिर्याणी घेतलो आणि अंडा फोडणीचो भात हा. हा अंडा फोडणीचो भात. दही दही. गाडी रिकामी नाही हा. सगळे खाली असत जेवतात. तुमका वाटत गाडी रिकामी आहे. चला आता आम्ही पण जेवतो.
कितना दिन भवा करा तुम्ही यहाँ का?
लवकर बाबा, हे थंडगार दिला फोडण्याचा भात, नाही तर काय. Tejas express Ahmedabad home ground वरती पोचलो.
लग्न झालं ना
आजी काय बोलत होती? काय बोलत होती आजी?
हा?
काय बोलत होती आजी?
गो मयुरी, तर परत तुझं लग्न झालं ना तेव्हा आम्ही तिथे बाहेर बसलो ना, तर मागा काय सांगता माहितीये, मयुरीचं लगीन झाला ना तर आता माझा काय? तर मी म्हटले तुमचा काय? तर सांगता की अं, म्हणे माका कोण आता बघतला, माझा आता झाला. तर मी सांगितले कशाक झाला म्हटला, संगीता नाही हा. तर सांगता तर अशी करता. <laughs> तुम्ही म्हटलं त्यांका काय सांगा, तर दोन दोन दिवसांत मयुरी येवचा नाही. तर मी म्हटले नाही आई खंयसून मयुरी येतला म्हटला, मयुरी लांब किती या. त्याच्यात ती हे झाली आई, नाही तर काय हे नाही झालं असा मयुरी मयुरी करून.
मंडळींनी तुम्ही आता एवढे व्हिडिओ बघितलात, त्यात तुमका समजलं असतं की मी खय असय. तर मी अहमदाबादला असय आणि एवढी गरमी आहे ना इकडे की जेवण बिवण जर रस्त्यावर जर ठेवले नाही तर ते गॅसची गरज नाही, डायरेक्ट शिजन आहे त्याला, अशी परिस्थिती आहे इकडे. ह्या इकडे मयुरीचं घर हा समोर, जिकडे पांढरं छत बांधलेला तिकडचा. खरं सांगा, जेवण सगळं बाहेर बनवलं ना रोडवर ठेवून?
हो,
हो, बनवून आणलेलं ते.
बनवून आणलं.
नाही, बाहेरसूनच बनवून आणलं.
नाही पण तू असं पण बनवू शकले असते तुम्ही.
नाही, इकडे बनवायचं नसतं ना.
सांगितलेलं करायचं होतं, पण क्लायमेट पावसासारखं होतं ना, म्हणून तुझे पप्पा बोलले.
पण
ठीक आहे, बनवूनच आणलं.
नाही नाही, पण मी सांगत होतो असे टोप बी बाहेर असे रस्त्यावरती ठेवले असते तरी तापले असते.
होय,
<laughs>
ऊन ना.
सूर्यगोबर सारखे.
हा, फक्त थोडं जेवण घरी बनवलं, बाकीचं बाहेरचं.
आणि हे स
ते घरात वाडी करायची होती तेवढा घरातच केलंय, बाकी सगळं बाहेर दिलेलं.
हा, बाकी ते जेवण ते जेवण घरी ठेवायचं नव्हतं ना म्हणून.
हम्म, फिश वाला होता ना, मच्छी ते.
मी ते नाहीच सांगत आहे ना, पण मी काय सांगतोय सांग जरा.
अरे ते सांगता उन्हात टोप ठेवले असते ना तरी झालं असतं.
अरे हा, पण आता करायचं.
बघितलं ना, माझ्याबरोबर राहून राहून स्मार्ट झाली होती आता.
होय, हम्म, जसं की आता डीम लाईटच घेऊन गेलेलं.
म्हणजे काय, <laughs> डीम लाईट बरोबर डीम होती तर डीम लाईटच घेऊन जाणार.
मयुरी तुझ्या घरी मेंटोस मेंटोस आणून ठेवली आहे खायला.
कसला आहे तो? कसला आहे दाखव. कुठे गेला तो?
हे सगळे कलर तर
कुठे
काय हे कलर आहे?
गायब झाला पण तो आता बनवलेला तो.
हा बघ बनवतो.
हा बनव. हे घेतली पाहिजे होती काय रील?
दस वाला करू.
हे तुला ते टुटी फुटी टाकायची आहे, टुटी फुटी आणि
हा हो सगळं जे काय मिळतं ते सगळं
ते होतं ना, असलं काय असलं की नाही लारी काढायला तकलीफ होते मग कोण
हे काट्या कुठून घरून आणतात?
ना आमरडात ना दिलं. <laughs>
नारळ.
कलर कोणता हवाय?
काला काटा टाक.
काला मिक्स झाला ऑरेंज.
तसलं पण टाका. झोपेत असे मागा कलर विलर काही विचारू नको एवढ्यात. काय टाकू जाता टाका. बरोबर बरोबर.
हम्म और टुटी फुटी वगैरे
एकदा तर फोन वाजून गेलेला पण मला माहितीच नाही कोणाचा गेला. झालं हे एवढं लवकर झालं माझं.
घे.
हम्म. हा, काय बोलतात?
काय बोलतात?
बोला.
हम्म इथे बर्फ बोलतात.
बरोबर. क्रेझी क्रेझीला बोलवतो जा.
हा
तुला विसरलाय ते बघ आधी जा.
हा आता आहे ना, तर माझ्याशी गुस्सा झालाय तर येतच नाही.
टायसन
टायसो तर तो येतो.
<laughs>
क्रेझी
क्रेझी
आला ए बाबू
तो पण माझ्याकडे आला.
कोणाकडे नाही सुसू करायला गेला, सुसू करायला गेला.
हे काढ दादा, हे काढ दादा, काढ दादा.
मी गाडी
आणि हे मळबट इली आता. मळबट मळबट नाही, संध्याकाळ झाली आहे. पाऊस लागतो की नाही कधी?
बघितलं ना आजचा सोन होता.
चपात्या वगैरे रस्त्यावरच भाजतात. <laughs> जोरात काम चालू आहे जोरात. कोण नाही काय करतात हे?
आजी पांढरी होईल, पांढरी सांगितली
तर मंडळींनो आम्ही आता रात्र झाली, सगळे कार्यक्रम वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आम्ही आता ना बर्फ खाऊ गेलो. तर इकडचो बर्फ कसो असता ना तो माका दाखवसाठी मयुरी घेऊन इला.
काय
काय असते सांग?
बर्फ, आईस गोला
आईस गोला किती रुपये असतो?
बघ इथे.
रेट ना.
मावा वाला केसर मावा से येलो कलर में, येलो कलर में केसर मावा से काला खट्टा
भावाला बघ काय पाहिजे.
तो भी साथ में
हाँ हाँ,
खबर पड़ गई काला खट्टा चले यार.
हमारे हाथ में ना हो.
कौन?
एकच.
काय चॉकलेटच ते कोणाचं?
काला खट्टा.
तुला कोणता हवाय? रबडी वाला.
मला चालेल. हा रबडी.
इसको रबडी वाला द्या. है ना?
मेरे को रबड़ी.
रबड़ी में ये भी आएगा ना व्हाइट वाला?
हाँ.
हाँ मैं
बायो घे, टेस्ट कर.
लो ये काला खट्टा लो.
चालू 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 चालू. अरे देवा, कसा वाटतो तुला गोळा? एक नंबर आहे ना? आवडतो तुला? ठीक आहे ठीक आहे.
थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
दुसऱ्याचा बरफ खातोय. चॉकलेट नको मला.
अंदर में ये बादाम रबड़ी.
तर आता आमचं गोळं खाऊन झालेलो हा आणि आम्ही आता घरात चाललो. आता जाऊन मस्तपैकी झोपतलो.
गोळ खाल्लं खाल्लं.
पोट भरला. जेवण जेवण जर इला इलव नाही, जेवण जर इलाच नाही तर इकडे गोळो खाल्लात तर पोट जाम होताला. आम्ही थोडं थोडं जेवण इलेलो तर आमका माहिती होता गोळो खावचो होतो. कल्पेश रोज येता इकडे, रोज म्हणजे इल्यावरती इकडे.
रोज म्हणजे कधीतरी येतो, कधीतरी म्हणजे वर्षातून येतो, रोज रोज नाही येत.
चला हो काका. <laughs> चला टाटा, आता आम्ही झोपतलो जाऊन. तर अं, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत tata, bye bye, good night.
आता आम्ही झोप.